सोलापुरात एका कार्यकर्त्याचं फिल्मी स्टाईलने किडनॅपिंग झालं. तो पानटपरीजवळ उभा होता. अचानक एक गाडी आली आणि त्यातून काही लोक उतरले. त्यांनी त्याला मारहाण करायला सुरुवात केली आणि त्याला गाडीत मधल्या सीटवर कोंबलं. त्यानंतर त्याचे पाय बांधले. गाडीतही त्यांनी त्याला बेदम मारहाण केली. ते एकूण सात लोक होते. त्यांच्या हातात कोयते, हॉकी स्टिक आणि तलवारी अशी धारदार हत्यारं होती. अशा पद्धतीने त्या कार्यकर्त्याला फिल्मी स्टाईलने किडनॅप केलं गेलं आणि जोरदार मारहाण केली गेली. तो होता Gopichand Padalkar यांचा कार्यकर्ता Sharanu Hande. या Sharanu हांडेने आपल्याला किडनॅप करण्यात रोहित पवारांचा हात असल्याचा आरोप केला आणि वातावरण तापलं. गोपीचंद पडळकरांनी Sharanu हांडेची भेट घेतली आणि Rohit Pawar यांच्यावरती आरोप केले. पण या किडनॅपिंग प्रकरणाला किनार होती ती Rohit Pawar आणि Gopichand Padalkar यांच्या चार वर्ष जुन्या वादाची. तो जुना वाद काय होता आणि Sharanu Hande किडनॅपिंगचा त्या वादाशी काय संबंध आहे ते मी या व्हिडिओमधून सांगतो. Sharanu Hande हे त्यांच्या घराजवळ असताना आरोपी अमित सुरवसे आणि त्याच्या सोबत्यांनी त्यांना गाठलं. या टोळक्याकडे कोयते, तलवारी आणि हॉकी स्टिक सारखी हत्यारं होती. त्यांनी शरणू यांना जबरदस्तीने गाडीत बसवलं आणि त्यांना मारहाण करत कर्नाटकच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला. या मारहाणीमुळे Sharanu Hande गंभीर जखमी झाले. अपहरणकर्त्यांनी त्यांना धमकवताना पडळकर यांच्याविरुद्ध काही वक्तव्य केली. याबाबत शरण यांचे भाऊ विष्णू हांडे यांनी रात्री एम I D C police स्थानकात फिर्याद दिली. यावरून मोबाईल लोकेशनद्वारे पोलिसांना आरोपीचा ठाव ठिकाणा समजला. त्यामुळे पोलिसांनी कारवाई सुरू केली आणि सोलापूर पोलिसांनी या प्रकरणात त्वरित चार पथकं रवाना करून होर्टी गावाजवळ अपहरणकर्त्यांना गाठलं आणि त्यातल्या सात जणांना अटक केली. यावेळी Sharanu Hande हे गंभीर अवस्थेत गाडीत दिसून आले. त्यांना तत्काळ सोलापूर इथल्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, जिथे त्यांच्यावर सध्याही उपचार चालू आहेत. पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे. अपहरणकर्त्यांकडून जीवघेणे हत्यारं जप्त करण्यात आलेत. त्यामुळे नुकतीच Gopichand Padalkar यांनी त्या कार्यकर्त्याची भेट घेतली. यावेळी Rohit Pawar यांच्या सांगण्यावरून ही मारहाण झाल्याचा आरोप जखमी कार्यकर्त्याने केला. त्याला उचलून घेऊन गेल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांनी मारेकऱ्यांना एक व्हिडिओ कॉल आला. त्यावेळी ते लोक त्याला मारहाण करतच होते. या व्हिडिओ कॉलवर Rohit Pawar होते. कॉलवर त्यांनी Sharanu Hande याला झालेली जखम पाहिली आणि त्याला अमित सुरवसेची माफी मागायला सांगितली. त्यावर त्याने मी माफी मागणार नाही असं सांगितलं. त्यावर Rohit Pawar त्या सर्वांना म्हणाले, त्याला फार मस्ती आहे, तुम्ही त्याला पाहून घ्या, आणि असं म्हणून त्यांनी फोन कट केला. अपहरण करणाऱ्यांपैकी तिघे जण मारायचं नाही म्हणत होते, तर तिघे जण मारायचं म्हणत होते. यातले काही लोक हे पुण्याचे होते. मारहाणीत डोक्याला मार आणि शरीराला मुकामार लागलाय. हा सगळा घटनाक्रम गोपीचंद पडळकरांना स्वतः सांगितलाय Sharanu Hande याने. या भेटीनंतर पडळकरांनी Rohit Pawar यांच्यावर थेट आरोप केलाय. Sharanu Hande अपहरण आणि मारहाण प्रकरणामागे रोहित पवारच मास्टरमाइंड असल्याचं त्यांनी म्हटलंय. पण हा वाद काय अचानक उफाळून आलेला नाहीये. याला कनेक्शन आहे ते दोन हजार एकवीस साली झालेल्या एका वादाचं. त्यावेळी Rohit Pawar यांचे कार्यकर्ते अमित सुरवसे आणि महादेव देवकाते यांनी Gopichand Padalkar यांच्या गाडीवर दगडफेक केली होती. याचा राग मनात धरत Sharanu हांडेने सुरवसेला बेदम मारहाण केली, जिचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. या घटनेमुळे पडळकर आणि सुरवसे यांच्यात वैमनस्य निर्माण झालं.
Sharanu Hande हे पडळकर यांच्या जवळचे कार्यकर्ते असल्याने त्याच्याशीही सुरवसे याचे संबंध तणावपूर्ण बनले. या दगडफेकीच्या घटनेचा बदला म्हणून अमित सुरवसे आणि त्याच्या सहकाऱ्यांनी Sharanu Hande याचं अपहरण केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. म्हणजे या वादामागे वैयक्तिक आणि राजकीय कारण असल्यानेच हा सगळा प्रकार घडलाय हे स्पष्ट आहे. रोहित पवारांवर आरोप करताना पडळकर म्हणाले की माझ्या गाडीवर हल्ला झाला होता तेव्हा तीनशे सातचा गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, पण पोलिसांनी त्यावेळी तसं केलं नाही. माझ्या गाडीवर हल्ला करून तो कुणाचा आशीर्वाद घ्यायला गेला होता असं म्हणत त्यांनी शरद पवार आणि Rohit Pawar यांच्यासोबतचा अमित सुरवसेचा फोटो दाखवला. हाच दाखला देत त्यांनी Sharanu Hande किडनॅपिंग प्रकरणात रोहित पवारच मास्टरमाइंड असल्याचा आरोप केला. दोन हजार एकवीसच्या प्रकरणाचा पुन्हा तपास केला पाहिजे आणि जर सहभागी असेल तर Rohit Pawar यांच्यावरही गुन्हा दाखल झालाच पाहिजे अशी मागणी त्यांनी यावेळी केली. शिवाय रोहित पवारांना त्यांनी ओपन चॅलेंजही दिलंय. रोहित पवारांना जर मला मारायचंच असेल तर सांगा, मी बारामतीत कधी येऊ, त्यांनी तारीख सांगावी, वेळ सांगावी आणि ठिकाणही सांगावं, मी तिथे येतो असंही Gopichand Padalkar म्हणाले. पण यावर मी माझ्या घरच्यांशीही व्हिडिओ कॉलवर बोलत नाही, तर हा कोण लागून गेलाय व्हिडिओ कॉलवर त्या ठिकाणी बोलायला असं म्हणत Rohit Pawar यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. आपण कुणालाही फोन केलेला नाही असं Rohit Pawar यांनी स्पष्ट केलं. या प्रकरणी एस I T चौकशी दाखल करा, खरं काय ते लोकांसमोर आलं पाहिजे असंही ते म्हणाले. पण यामुळे हे प्रकरण म्हणजे जुना राजकीय बदला असल्याची चर्चा सुरू झाली आहे. या निमित्ताने Gopichand Padalkar विरुद्ध Rohit Pawar यांच्या वादाचा एक नवा चॅप्टर आता पुन्हा ओपन झालाय आणि आता हा वाद कुठपर्यंत जातो, या प्रकरणी काही चौकशी केली जाते का आणि त्यातून काही निष्पन्न होतं का हे लवकरच कळेलच. या प्रकरणाची आणखीन माहिती आपण घेऊच, पण तोपर्यंत असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.